तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील दुर्गादैत्य शेत शिवारातील गट क्रमांक 101 मध्ये महिला शेतात काम करीत असताना विद्युत पोलवरील तुटलेल्या ताराचा स्पर्श झाल्याने महिलेचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना 21 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजेदरम्यान दुर्दैवी घडली आहे. सुलोचना उर्फ वनमाला गजानन कोरोडे, वय 65 वर्ष असे मृतक शेतकरी महिलेचे नाव आहे. सदर महिला नेहमीप्रमाणे आपल्या शेतात कामासाठी गेल्या होत्या. मात्र शेतातील विजेच्या पोलवरून तुटलेला तारेचा अचानक स्पर्श झाल्याने त्यांना जोरदार विजेचा धक्का बसला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वीज वितरण कंपनीच्या हलगर्जी व बेजबाबदार कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. सदर महिलेची आर्थिक परिस्थिती हलाखीची असून ती घरातील एकमेव कमावती महिला होती. मृतक महिलेच्या पश्चात एक मुलगा, चार मुली असा बराच मोठा आप्त परिवार आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
इलेक्ट्रिक बोर्डाच्या भोंगळ कारभारामुळे पावसाळ्याच्या दिवसात हवापाणी सुटल्याने तार पडतात, विजेचे तार तुटून पडतात. यांना कंप्लेंट द्यायला गेलो तर एक म्हणतात की आमच्याकडे ते नाही आहे, ते तुम्ही गावातून करून टाका. गावात गेलं तर ते म्हणतात आमचं रिकाम पण नाही, आम्ही कुठून कुठून करा, आम्हाला का पगार आहे, असं म्हणून हे तार ज्या तारा तुटलेल्या असतात जंगलामध्ये बगैतामध्ये दिसत नाही, त्या जंगलामध्ये तार कुठं तुटलेला आहे. अशीच आमची एक बाई अत्यंत गरीब हलाखीच्या परिस्थितीत असणारे कुटुंब, आज ती बाई एकुलती एक एकटीच बाई करता धरता त्या घराची, त्या बाईचा या इलेक्ट्रिक बोर्डाच्या मनमानी कारभारामुळे तिचा जीव गेला. ही घटना दुर्गादेत येथील आहे. दुर्गादेत शिवारात गट नंबर 1 कामाला गेली असता तिला तो तुटलेला तार दिसला नाही आणि ते तारचा शाट लागून ती मरण पावली. तिला एक छोटा मुलगा आहे, त्या मुलाचं काहीतरी आता उदरनिर्वाहासाठी या इलेक्ट्रिक बोर्डाने त्याच्याकडं काहीतरी रोजगार, आर्थिक रोजगार देऊन त्याचं काही हे करावं अशी आमची सर्व गावकऱ्यांची मागणी आहे.
सुभे दुर्गादैत्य येथील रहिवासी असून माझ्या गावठात नसून तर शेतीपर्यंत मी सर्व सर्व विषय मांडू शकतो. MSEBचे गावठाण दुर्गादित्य इथं DPवर डायरेक्ट कनेक्शन टाकलेले आहे. म्हणजे ते काय म्हणतात ते ABC हरण गॅप हे डायरेक्ट आहे. या डायरेक्ट असल्याच्यानं गावात काही ॲक्सिडेंट झाला तर कोणी वाचू शकत नाही. तसेच आज दुर्गादेव शिवारामध्ये गजानन शंकर कारोळे यांची मिसेस आणि विकास गजानन कारोळे याची आई ही दुर्दैवाने या MSEBच्या मनमानी कारभारामुळे मृत्यू पावली.
शेतात गेली असताना विजेचा तार तुटला असता त्याच्यावरती विटेचे दोन इकून दोन दोन साईडला विटा टाकलेल्या आहेत. त्या विटेचं पार्किंग झाल्याच्याने ओला पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात त्या विटेचे पार्किंग झाले, त्यानं तो तार तुटला. तार तुटला, या महिलेला माहीत नसताना हे काम करत गेली. त्या ठिकाणी योगायोग हे बाई जात असताना तिला त्या तारेचा स्पर्श झाला आणि हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. याला सर्वस्व MSEB जबाबदार आहे असं मी ठणकावून सांगतो आणि MSEBचा मनमानी कारभार कुठंतरी बंद व्हावा असंही मी ठणकावून सांगतो. त्यानंतर बी एक कारण मेन आहे, MSEBत आम्ही जातो, तक्रारी नोंदतो, यानं प्रायव्हेट लोक ठेवलेले आहेत. याला विचारतो असताना हे म्हणतात बुवा मग निधी नाही आहे, आम्ही हे काम करू शकत नाही आहे, हे कामं कसे करावे? तर आमच्या गावात येऊन हे दुर्दशा पाहावी. MSEBचे आमच्या MSEBला आमची हात जोडून विनंती आहे, असे ॲक्सिडेंट याच्यापुढे होऊ नये याकरता आम्ही MSEBला विनंती करीत आहे.